Vidyavardhini Scholar School and Junior College Lonbel येथे सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. छोट्या इंदुरीकर महाराजांनी आपल्या अप्रतिम नृत्याची चुणूक दाखवून प्रेक्षकांची जिंकली मने. कार्यकारी संपादक राजीक शेख यांची स्पेशल रिपोर्ट. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील एका छोट्याशा खेडेगावामध्ये Vidyavardhini Scholar School and Junior College English माध्यमिकचे शिक्षण ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत पोहोचावे या उद्देश मनात ठेवून ही शाळा चालू करण्यात आली. मागील अनेक वर्षापासून सर्वसामान्य नागरिकांना व त्यांच्या मुलांना सोयीस्कर म्हणून इंग्रजीतील असे शिक्षण पुरवित आले आहे. के जी वन पासून ते ग्रॅज्युएशन पर्यंतचे शिक्षण लोणबेहळ येथील Vidyavardhini Scholar School and Junior कॉलेजमध्ये देण्यात येत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त एकतीस जानेवारी रोजी शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी लावणी नृत्य, बालगीत, शेतकरी नृत्य, नाटिका, भारूड, बतावणी, चुटकुले, मनोरंजनात्मक विनोद इत्यादी सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मोलाचे योगदान म्हणून मुख्याध्यापिका सौ सीमा प्रकाश जाधव, मयूर जाधव, तेजस लसवंते, पवन जाधव, विष्णुकांत संगेवार, साक्षी ठाकरे, अनन्या मोरे, दामिनी खोड, अनुसया मुळे, प्रियंका चव्हाण, वैष्णवी वानखडे, ऋषाली तेलंगे या सर्व शिक्षकांनी कठीण परिश्रम घेतले आहे. या कार्यक्रमासाठी लोणबेहळ येथील व परिसरातील महिला मंडळ इतरांची जातीने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका साक्षी ठाकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे सचिव प्रकाश जाधव सर यांनी केले. संस्थेचे सचिव जाधव यांनी आमच्या चॅनलला दिलेली प्रतिक्रिया.
विद्यावर्धिनी ज्युनियर कॉलेज लोणबेहळ येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज कार्यक्रम संपलेला आहे. अ, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अ, विविध प्रतिनिधी, अ, राजकीय क्षेत्रातील लोक, शैक्षणिक क्षेत्रातील लोक उपस्थित होते. आपल्यासोबत अ, शाळेचे सचिव आहे अ, प्रकाश जाधव सर, त्यांच्याकडून जाणून घेऊ की विद्यार्थ्यांसाठी त्यांचं काय मनोगत असणार, काय असणार सर?
आता या ग्रामीण भागांमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारी आमची आणि अलौकिक गुणवत्ता देणारी अ, ही Vidyavardhini scholar school and junior college Lonbel येथे विविध कलेचं प्रदर्शन आज आपल्यासमोर सादर केलेलं आहे. त्याच्यानंतर एक जनतेला मी संदेश देऊ इच्छितो की विद्यार्थ्याला शैक्षणिक ज्ञान नाही तर त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शारीरिक, मानसिक, बौद्धिक त्यासाठी त्यांना तत्पर राहावे. विद्यार्थ्यांचा कल कसा आहे या बाबतीत ग्रामीण भागांमध्ये परिपूर्ण विकास करण्यासाठी ही Vidyavardhini scholar school and junior college Lonbel येथे आज अ, विविध कौशल्यांचं प्रदर्शन सादर करण्यात आला आणि अ, पालक लोकांनी, विविध राजकीय नेते आणि विविध प्रकारचे जे काही अ, शिक्षण तज्ज्ञ मंडळी होती ते आपल्या शब्दाला मान देऊन इथे उपस्थित राहिलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढली. आणि अशा प्रकारे अ, खूप गोडी गुलाबाने आणि आनंदाने, विद्यार्थ्यांच्या कौशल्याने आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्तेने हा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम इथे पार पाडण्यात आलेला आहे.